नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, सुप्रभात. तर सकाळचे दहा वाजलेत आता आणि आता आपण आहोत P C M C metro station Pimpri. आज तारीख आहे बघा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आणि इथून आत्ता आपण लॉग इन केले P C M C metro स्टेशनवरून. तर बुकिंग एक दोन वाजले होते आपल्याला, वाकड वगैरे एक रावेत वगैरे वाजली होती, पण काही बुकिंग मिळाले नाही. तर तिन्ही डिवाइस ओपन केलेत आत आत्ता आणि बघूया आता कोणती बुकिंग मिळते आपल्याला. मित्रांनो, फायनली आपली भवानी झालेली आहे आणि आत्ता आपण आलोय मोशीमध्ये. तर मेट्रो स्टेशनवरून आपल्याला खूप वेळ थांबलो तिकडं, बुकिंग तर काही मिळत नव्हती. शेवटी ओलाला रिचार्ज केला तेव्हा आपल्याला काही ओलाची तिथून नाही बुकिंग मिळाली, आपल्याला उबेरची बुकिंग मिळाली तिथून. काहीतरी अडीच किलोमीटरची बुकिंग होती. चिंचवडगाव आपलं रामकृष्ण मोरे नाट्यगृह आहे त्याच्या बॅक साईडला होतं. तर तिथं ड्रॉप केलं, ते अडीच किलोमीटरची बुकिंग होती, तर त्याचे काहीतरी सिक्स्टी फाय दिले आपल्याला. जागेवरून आपल्याला ओलाची बुकिंग मिळाली, म्हणजे शंभर मीटरवरून पिकअप होतं, डी वाय पाटील हॉस्पिटल पिंपरी. तर ते पण काय साडेपाच किलोमीटरचे होते, त्याचे झाले नाईन्टी टू केला. आणि तिथून आपल्याला लगेच आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे डी वाय पाटीलचंच, तिथून पिकअप होतं. मोशीची बुकिंग मिळाली आपल्याला तिथूनच, ती पण साडेसात किलोमीटरचे होते आणि त्याचे साडेसात किलोमीटरचे आपल्याला दिले ओलाने, तर वन थर्टी फाय. तर आता मोशीला गंधर्व म्हणून सोसायटी आहे इकडं आतमध्ये, डी मार्टच्या अपोजिट समोर आहे बरोबर. तर तिथं ड्रॉप केले. आता आज बुकिंग तर खूप कमी आहेत, उबेरला पण खूप कमी आहेत. आता उबेरने पण रिचार्जचे ऑप्शन काढले, तर रिचार्जचं आता ज्याने ज्याने रिचार्ज केला असेल त्यांना बुकिंग पडत असतील. आपल्याला पहिले उबेरच्या बुकिंग खूप मिळायच्या, पण आता बुकिंगच मिळत नाहीत उबेरच्या पण. आता ते रिचार्ज आपण केलेलं नाही उबेरला, तर त्याचा काय इश्यू आहे का सांगता येत नाही, असू शकतो. ओलाला रिचार्ज केला तेव्हा लगेच बुकिंग पडायला लागले ओलाला पण. आणि त्याच्या अगोदर पण मला ओलाला बुकिंग मिळत पडत होत्या मेट्रो स्टेशनवरून, पण ॲक्सेप्ट होत नव्हते. ते पूर्ण ग्रीन पट्टी एकदम स्लो येत होती, ते पूर्ण ग्रीन होईल तेव्हाच ॲक्सेप्ट होत होती, पण ते पूर्ण होण्याच्या आधीच बुकिंग चालल्या जायच्या. तर आता केलाय मी एकाच दिवसाचा रिचार्ज केलाय, म्हणलं जास्त नको काम वगैरे असलं तर मग तेवढा गाडीवर नाही आलो तर मग तेवढा रिचार्ज फुकट जातो. ज्या दिवशी आपण येऊ त्या दिवशीच करावं रिचार्ज असं नियोजन केलं आहे. तर एकवीस रुपयाचा केलेलं आहे. आता दोन बुकिंग झालेत आपल्या ओलाला कंप्लीट, उबेरला एक झाले. तर आता मला हे कंप्लीट ड्रॉप करायच्या अगोदर थोडं पाठीमागं असतानाच मला rapido ची एक बुकिंग वाजली होती P C M C metro station, पण ते ॲक्सेप्ट नाही केली. माझ्या गाडीत पेशंट होतं, म्हणलं त्यांचं लगेच होणार नाही, पॅरालिसवालं पेशंट होतं, त्यांना थोडी मदत वगैरे केली गाडीतून उतरायला, त्यांच्या लिफ्टपर्यंत त्यांना थोडी मदत केली जायला. ठीक आहे, अशी भेटतात काय काय कस्टमर, पेशंट वगैरे असेल तर मी पण करतो मदत. कधी कधी अपंग वगैरे असतात, अंध लोकं असतात, त्यांना मदत केली चांगली, काही वाईट वाया जाणार नाही ते. तर आता आले सोसायटीमधून बाहेर, बोलूया आता इथं बघूया, इथं काय मिळालं तर थोडं दहा पंधरा मिनटं वेट करू, नाहीतर मग लोकेशन चेंज करावं.
मोशीवरून आपल्याला बुकिंग मिळाली, चिंचवडगाव चापेकर चौक ओलाची बुकिंग होती. तर घेऊन आलो होती आणि आत्ता आपण आहोत बिजलीनगरमध्ये. तर ते पण पेशंटच होतं, डॉक्टरकडे आले होते चापेकर चौकात. तिथं चंद्रकुमार देशमुख म्हणून डॉक्टर आहेत आयुर्वेदिकचे. तर तिथं खूप लांबून लांबून पेशंट येत असतात. तर त्यांना सोडले तिथून मोशीवरून आणून. तर ते पण सांगत होते मला गाडीत बसल्यावरती त्यांच्या म्हणजे काय त्रास, कसं काय काय कसं काय आजारपणाचे सर्व काय त्यांच्या म्हणजे सांगत होते. मी पण ऐकून घेत होतो. म्हणलं वाईट वाटलं त्यांच्या दुःख ऐकून. आणि तिथून आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली बिजलीनगर. तर इथं तुळजाभवानी मंदिराच्या इथं आतमध्ये ड्रॉप केले त्यांना. ती पण काहीतरी चाळीस रुपयाची होती, सॉरी पन्नास रुपयाची होती. तर त्यांना ड्रॉप केलं. पण येताना काय सीन झाला बघा, चिंचवड गावातून मी बिजलीनगर रोडने आलो आणि हनुमान स्वीटच्या अगोदर जो आपला लोक पार्कमधून जो रोड येतो ना त्या कॉर्नरवरती पोलीस थांबले होते. एकच पोलीस होता आणि वार्डन होता एक त्याच्यासोबत. तर गाड्या थांबवत होते टू व्हीलर वगैरे. मला पण हात केला त्यांनी वार्डननी. थांबलो मी. <clears throat> मला म्हणले लायसन दाखव. लायसन वगैरे दाखवलं. तर ते बोलले युनिफॉर्म कुठे आहे? मी म्हणलो आहे की आता एवढा व्हाईट ड्रेस दिसतो, युनिफॉर्म नाही का? ते म्हणले, तर त्यांना बोललो मी, साहेब व्हाईट ड्रेस आहे आपल्याकडं, घातलेला आहे मी शर्ट वगैरे. तर ते बोलले रिक्षावाल्याला ड्रेस कोणता आहे तुला माहिती आहे का? मी म्हणलो कोणता आहे तुम्ही सांगा. ते म्हणले आता तू किती दिवसापासून रिक्षा चालवतोय? म्हणलो झाले आठ वर्ष झाले रिक्षा चालवतोय. म्हणले रिक्षाला कोणता ड्रेस आहे तुला माहिती नाही? म्हणलो आता मला माहिती आहे तुम्ही घातलाय, तुम्हाला कोणता माहिती आहे तर तुम्ही सांगा. तर ते बोलले अरे रिक्षाला खाकी ड्रेस आहे. अहो म्हणलो खाकी ड्रेस फक्त ड्रायव्हर कर ड्रायव्हरसाठी आहे तो खाकी ड्रेस, चालक मालक असेल तर त्याला व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट असते. हो का? नाही खाकी ड्रेस आहे, तूच आता मला सांगतो व्हाईट ड्रेस. म्हणून म्हणलो साहेब तुम्ही आर टी ओला चौकशी करा, चालक मालकाला कोणता आहे आणि ड्रायव्हरला कोणता ड्रेस आहे तो. तर ठीक आहे ठीक आहे चल आरशी दाखव. तर मग आरशी दाखवली त्यांना, म्हणजे ओरिजिनल माझी घरी आहे, मोबाईलमध्ये मागते मी मार्च एंडिंगच्या टायमाला सर्व इन्शुरन्स वगैरे फिटनेस वगैरे त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवले होते पी डी एफ करून डॉक्युमेंटचे, पी you see वगैरे. तर त्यांना दाखवले आरशी. तर बघितलं त्यांनी नाव विचारलं, आरशीवरती बघितलं, गाडी नंबर चेक केला, म्हणलं जा. असं असतात असं मागते पण एकदा माझ्यासोबत सीन झाला होता तळवडेमध्ये. तर त्यांना मी लायसन दाखवलं. तर थ्री व्हीलरचं लायसन, ते म्हणलं हे थ्री व्हीलरचं लायसन आहे, ह्याच्यावर तू रिक्षा चालवू शकत नाही, तू टेम्पो वगैरे अशी थ्री व्हीलर दुसरं कोणतं चालवू शकतो, पॅसेंजर वाहतूक करू शकत नाही ह्याच्यावरती. म्हणलो साहेब लायसन लायसनवरती साईडला बॅच नंबर पण असतो, बॅच कशासाठी असतो, पॅसेंजर वाहतुकीसाठी बॅच असतो. तर ते बोलले नाही नाही हे लायसन तुझ्या रिक्षाचं नाहीच आहे. तर तसंच मी गेलो, आणि त्यांच्या दुसरे एक साहेब होते तिथं, त्यांना विचारलं, म्हणजे स्टारवाले होते ते, म्हणले साहेब जरी लायसन्स चेक करा, याच्यावर तुम्ही रिक्षा चालू शकतो का नाही. ते बोलले ठीक आहे चालू शकतो. म्हणलं मग ते साहेब असं कसं मला म्हणले, म्हणले जाऊ दे रे सोड, असंच म्हणून त्यांनी मला कटवलं तिथनं. मी पण म्हटलं जाऊ दे मरू दे, कशाला त्यांच्या नादाला लागायचं. असा विषय होतो. म्हणजे काय काय लोकांना कारवाई करतात पण त्यांना रूल्स काय नियम काय हे माहीत नसतात आणि कारवाई करतात. तर अशात गरीब माणूस भरडला जातो, विनाकारण दंड टाकले जातात. असंच माझे मग ते मी P C M C metro स्टेशनला थांबलो होतो, तर तिथं पण असं मागणं येऊन माझ्यावरती फोटो काढला. म्हणजे मी थांबलो होतो लिफ्टच्या तिथं आणि पॅसेंजर वेट करत होतो, म्हणजे बुकिंग होती मला तिथून. तर त्याने येऊन मागून येऊन फाईन मारली आणि मला लगेच मेसेज आला दीड हजाराची. म्हणलं दीड हजार कशी काय फाईन मारली? बघितलं मी, म्हणलो साहेब तिथंच होते चौकात, दीड हजाराची कशी काय फाईन मारली तुम्ही? तर ते म्हणले तुझ्यावर पहिली पाचशे रुपयाची पावती पेंडिंग आहे, त्याच्यामुळं सिस्टीममधून डायरेक्ट दीड दुसरी पावती दीड हजाराची पडते. म्हणलं असं कसं, पाचशेची पहिली असेल ते असेल ना, पण आता तुम्ही जो काय असेल तो नो पार्किंगचा किंवा काय असेल तो दंड लावा ना, दीड हजार कुठल्या नो पार्किंगचा दंड आहे का एवढा? असे असतात बघा, म्हणजे गरीब माणूस याच्यात भरडला जातो, असे मनाने काही पण फाईन ठोकून देतात. तर ठीक आहे चला, असं चाललंय. तुम्ही पण थोडी काळजी घ्या, डॉक्युमेंट वगैरे गाडीचे सोबत ठेवा कधी पण जात असताना. आता माझा पण इन्शुरन्स संपलेला आहे, मला इन्शुरन्स काढायचा गाडीचा. आता पुढच्या वर्षी आपली पासिंग आहे, गेल्या वर्षी आपण पासिंग केली होती, आता दोन वर्षांनी आपल्याला पासिंग करावं लागेल. तर बघूया इन्शुरन्स काढावं लागेल आता, काहीतरी साडेतीन हजाराला तीन हजार सहाशेला काहीतरी फर्स्ट पार्टी इन्शुरन्स आहे आता, बघूया काढून घेऊ. आणि आपली पी you see पण संपलेली आहे, ती पण आपल्याला आता काढावं लागेल. पेपर क्लिअर असेल तर आपल्या पण गुरुद्वारा चौकातून आता बुकिंग घेऊन आलोय आपण डी वाय पाटील कॉलेज आकुर्डी. समोर आपल्या आकुर्डीचं डी वाय पाटील कॉलेज आहे. आणि इथून आपल्याला एक इस्कॉनची बुकिंग मिळाली, इस्कॉन टेम्पल रावेत, काही दोन किलोमीटरचे आहे. तर बघूया आता त्यांना पिकअप करायला जावं लागेल. तर याचे आपल्याला मिळाले पंचेचाळीस रुपये दीड किलोमीटरचे, वन पॉईंट थ्री होतं. आज काय rapido चे उचललेले नाही पण बुकिंग, आज ola आणि uber च मारतोय. तर बघूया जाऊया आता इस्कॉनला ड्रॉप करू, बघूया तिकडनं अजून कोणते मिळते आपल्याला. तर आता आलोय बघा आकुर्डी रेल्वे स्टेशन. <clears throat> आपल्याला इस्कॉन पासून लगेच तिथून पण जागेवरून बुकिंग मिळाली, डी वाय पाटीलला पण तिथून मिळाली होती आणि इस्कॉन पासून पण लगेच दीड किलोमीटरची बुकिंग मिळाली आपल्याला, ती पण पंचेचाळीस रुपयाची बुकिंग मिळाली. आता आपण आहोत आकुर्डी रेल्वे स्टेशनला, समोर आपल्या आकुर्डी रेल्वे स्टेशन आहे. आणि इथून आता मी एक olaची बुकिंग उचलली, आकुर्डी खंडोबा माळ चौक कोणते तरी आहे. पण आता पाच मिनिटं झाली, कस्टमर कोण आलेले नाहीत अजून, बघूया, नाहीतर आता कॅन्सल मारूया. आपल्याला जायचा मूड नाही तिकडं, पण आपल्या गाडीतला सी एन जी पण संपत आलाय, सी एन जी पण भरायचं आहे आपल्याला. तर आलंच लवकर तर जाऊया घेऊन आणि दुर्गा चौकात जाऊन धर्मेशच्या तिकडं सी एन जी भरून घेऊया.
तर बघू शकता गाडीतला पूर्ण सी एन जी आपल्या संपलेला आहे. एकच डोळा उघडा आहे, तो पण पूर्ण लालबुंद झालेला आहे. त्याला एवढंच सांगायचं आहे की माझ्या पोटाची व्यवस्था कर, मी तुझ्या पोटाची व्यवस्था करेल, एवढंच. आपण आलोय डांगे चौकात, सी एन जी भरायला थांबलो इथं. तर अक्रोड रेल्वे रेल्वे स्टेशनवरून आपल्याला uberची बुकिंग मिळाली होती एकशे काहीतरी पंधरा रुपयाची. तर ती सोडली आता इथं आणि सी एन जी गाडीत नव्हतं तर सी एन जी भरून घेतो इथं आता. तर आपल्याला घरी जायचं होतं जेवण करण्यासाठी, पण काय आता नियोजन कॅन्सल केलं इथे आता जेवणाचं, घरी जायचं. तर तिकडं आपल्याला एक थर्म्यात चौकात, सॉरी आकुर्डी चौकात एक बुकिंग उचलली होती ओलाला, पण ते काही कस्टमर आलं नाही. तेवढ्यात आपल्याला uberला बुकिंग मिळाली डांगे चौक, ती घेऊन आलोय. आता इथं सी एन जी भरतोय आणि इथून आता परत ओलाची बुकिंग मिळाली काहीतरी एकशे ऐंशी रुपयाची, बावधन आहे. तर जाऊया आता त्यांना पण पिकअप करू आणि बघूया आता तिकडनं काय मिळतं की. आपल्याला पाच वाजता परत चिंचवडला यायचं आहे. आपलं रेग्युलर कस्टमर साहेब असतात ते, त्यांना सोडायचं असतं मुशीला. होईल तेवढ्यात ये ना, आता पावणे दोन वाजलेत, बघूया चला. तर आत्ता आहोत बघा आपण इकडं बावधनमध्ये, म्हणजे बावधनमध्ये इकडं भुगाव साईडला आहे थोडं आतमध्ये, चांदणी चौकातून आतमध्ये आलोय. तर बावधनला आपण ड्रॉप केला होता, ओलाची बुकिंग आणली होती एकशे ऐंशी रुपयाची डांगे चौकातून. तर त्यांचं तिकडं पाषाण रोडला होता ड्रॉप. आता काहीतरी नवीन डीमार्ट वगैरे होते तिकडं, तिकडं ड्रॉप केला आणि तिथूनच आपल्याला दोनशे मीटरवरून दुसरी uberला बुकिंग मिळाली इकडं बावधन आतमध्ये हायवेच्या आतमध्ये. त्यांना सोडले आता, त्यांचे झालेत नाईन्टी वन. तर काहीतरी पाच किलोमीटरची होती वाटतं बुकिंग ती. सोडले त्यांना अकरा मिनिटातच सोडले त्यांना. हायवेने आलो सरळ चांदणी चौकातून. तर आत्ता इकडं आलोय, पण आता आपल्याला तिकडली बुकिंग भेटेल त्याची काही गॅरंटी वाटत नाही. इकडनं आपल्याला साडेचार पावणे पाचपर्यंत चिंचवडला जायचं आहे. तर बघू आता इकडनं कोणती समजा बाणेर वगैरे काय वाकड अशी मिळाले तर घ्यायची आणि हळूहळू निघायचं त्या साईडला. का इकडं आता आपल्याला सिटीमध्ये आता झाडं पण बघा अशा गाडीवरनं यायला लागलीत. आता झाड बघा केवढं आहे आणि या कंटेनरवर टाकून बघा याचं मूळ आहे आणि बघा एवढंसं मुळासकट हे झाड उपटून आणले आणि आता कुठे लावतायत काय माहिती. तर ठीक आहे, बघा ना कसं दिसतंय, पूर्ण बांधून आणले, मस्त झाड दिसतंय, पण हे जगलसं काही वाटत नाही, आता तरी हिरवं दिसतंय. कोकणे चौक पिंपळे सौदागर. तर आपण तिकडे ह्या साईडला होतो, बावधन साईडला, बावधनच्या आतमध्ये होतो, भुगाव साईडला. तर तिकडनं आपल्याला काय बुकिंग तर काय लवकर मिळालीच नाही, मग जेवण वगैरे करून घेतलं तिकडं आणि तिकडनं आलो आपण बावधनच्या.
आणि बावधनच्या ब्रिजपासून आपल्याला rapido ला एक बुकिंग मिळाली राधा चौकाच्या त्या आतमध्ये स्टेडियमच्या अपोजिट साईडला. तर ती काहीतरी एकशे छत्तीस रुपयाची काहीतरी बुकिंग होती. तर त्यांना ड्रॉप केलं आणि तिथून आपल्याला लगेच ओलाला बुकिंग मिळाली राधा चौकातून पिंपळे सौदागर. तर ती बुकिंग होती बघा एकशे पंचेचाळीस रुपयाची ओलाची बुकिंग. तर सोडले आता इकडं आणि आता कोकणी चौकात थांबलो इथं. बुकिंग सध्या कमी आहे तिकडं, आज दिवसभर बाहेरच आहे, काय घरी गेलेलो नाही आज, तर वैताग यायला लागलाय. तर बघूया थोडा सात ते आठच्या दरम्यान जायचं घरी. तर चला बघू आता इकडनं कोणती मिळते आपल्याला. उबेरच्या काहीतरी सात बुकिंग झालेत, उबेरला एकवीस बुकिंगला आहे, दोनशे नव्वद रुपये काहीतरी इन्सेंटिव्ह आहे. पण तेवढं काय टार्गेट होत नाही. मग मी काय त्या बारीक बारीक बुकिंगच्या पण नादाला लागत नाही. जर जागेवरून पिकअप असेल तरच मारतो, लांब पिकअप असेल तर जात नाही. रेट चांगला देतो लोकल बुकिंगला uber, म्हणजे एक दीड किलोमीटरची बुकिंग असेल तरी पंचेचाळीस सेहेचाळीस पन्नास ते पंचेचाळीसच्या आसपास रेट देतं. परवडतं तसं ते, पण जागेवरून पिकअप असेल तर, नाही तर त्या बारीक बारीक बुकिंगच्या नादाला लागून धंदा कव्हर होत नाही. आपण दोनशे अडीचशेच्या ह्याच्यामध्ये राहतो, पण डिमांड असतो ना, जेव्हा पाऊस वगैरे असतो ना तेव्हा मजा येते धंदा करायला, म्हणजे चांगला रेट देतं आणि पटापट कंप्लीट पण होतं. आणि असं मग कसं कंप्लीट नाही झालं आपण त्याच्या आशेवर राहणार नाही, पंधरा सोळा बुकिंग होणार, चार पाच बुकिंग नाही मिळत मग परत तेवढ्यासाठी आपलं इन्सेंटिव्ह निघून जातो, काय भेटत नाही आपल्याला. अशा धंद्याची पण वाट. रविवार ठीक आहे, तेव्हा बुकिंग वाजतात तेव्हा होऊ शकतं, पण असं कधी मध्ये आधीमध्ये होत नाही. तर आता माझ्या सात झालेत, मला वाटत नाही आपले तेवढे होशील होतील असं, त्याच्या नादालाच काय आज लागलोय नाही. तर मित्रांनो फायनली आत्ता आपण आलोय निगडी प्राधिकरणमध्ये आणि आत्ता आठ वाजलेत बराबर. तर आपण कोकणे चौकात होतो पिंपळे सौदागरला, आणि तिकडनं आपल्याला एक बुकिंग मिळाली काळेवाडी, सिक्स्टी फाय का सिक्स्टी फोर काहीतरी होती, उबेरची होती ती. आणि तिकडनं एक ओलाला बुकिंग मिळाली, तर ती होती पुनावळे. तर ते आपण मीटरवरती घेऊन गेलो होतो आणि तिचे मीटरवरती झाले होते एकशे ऐंशी रुपये आणि ओलामध्ये दाखवले होते एकशे अठ्ठावन्न रुपये.
New message from Archie. I'm looking for you.
तर ती सोडली आणि तिकडनं आपल्याला दुसरी एक उबेरला बुकिंग मिळाली चिंतामणी चौक, ती पण सहा किलोमीटरची होती, त्याचे झाले एकशे सहा. आणि चिंतामणी चौकातून आपल्याला दुसरी एक उबेरचीच लोकल बुकिंग मिळाली, तर त्यांचा ड्रॉप होता पी एफ ऑफिसच्या तिथं आतमध्ये. आणि तिकडनं एक कोणतं तरी हॉस्टेल एक तिथं आतमध्ये आपल्याला एक मेट्रो स्टेशनची बुकिंग मिळाली, P C M C metro station booking त्र्याण्णव रुपयाची बुकिंग होती ती उबेरची. आणि तिकडनं आपण आता दुसरी बुकिंग घेऊन आलो परत एक शहाण्णव रुपयाची नाईन्टी सिक्सची निगडी प्राधिकरण इथं भक्तिशक्तीच्या आतमध्ये. तर इथं ड्रॉप केलं आहे आता, आता आठ वाजलेत, आता जायचे घरी.
तर अं, आजच्या दिवसात म्हणायला गेलं तर सकाळी दहा वाजता आपण चालू केलं होतं, आता आठ वाजलेत. पर्यंत आपले uberला झालेत साडेआठशे रुपये, olaला झालेत साडेआठशे आणि rapidoला झालेत अं, दीडशे रुपये. तर स- आठ आठ सोळा, सोळा सतराशे, अठराशे, साडे अठराशेच्या आसपास आणि पन्नास रुपये काहीतरी प्रायव्हेट झाले असतील असे. तर एकोणीसशे रुपये आजचा आपला धंदा झालेला आहे पूर्ण. तर ठीक आहे, आजचा video इथंच थांबवतो. video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.